नमस्कार, आपण आहोत आत्ता प्रभाग क्रमांक 27मध्ये. आपण आत्ता बघताय की इथे काही श्री भाऊसाहेब तापकीर प्राथमिक विद्या मंदिरमध्ये प्रथम मतदान चालू आहे. आणि तिथूनच बाहेर पडणाऱ्या मतदारांना आपण विचारूयात की त्यांनी मतदान केलं का?
नमस्कार सर्व नागरिकांना. मी निवेदन करेल की सगळ्यांनी येऊन वोट द्या. प्रोफेशनली मी एक IT engineer आहे आणि मला असं वाटत आहे की देश पातळीवरती ॲज वेल ॲज आपल्या लोकल पातळीवरती, म्हणजे आपल्या एरियासाठी आपण प्रत्येकाने घराबाहेर यावं आणि वोट द्यावं.
तुम्ही आत्ता जे मतदान केलंय ते तुम्ही व्यक्ती बघून मतदान केलंय का पक्षाला मतदान केलंय?
इथे प्रश्न असा आहे की प्रत्येक मतदाराला चार वोट द्यायचे आणि प्रत्येक पक्षाचे उमेदवार आहेत. तर मोस्टली जिथे मी राहतो, रहाटणी प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक 27, इथे मी व्यक्ती आणि पक्ष हे दोन्ही गोष्टी बघितलेल्या आहेत.
जे मतदार आता, सॉरी, जे उमेदवार आता निवडून येतील त्यांच्याकडून तुमच्या पुढच्या 5 वर्षांसाठी काय अपेक्षा असतील?
ओके, सो सगळ्यात आधी माझा हा पहिला महत्त्वाचा एक प्रश्न होता की जी ट्रॅफिकची समस्या आहे आपल्या विभागामध्ये ती सगळ्यात आधी सॉल्व करा. त्याच्यानंतर पाण्याचे, ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. अपार्ट फ्रॉम that area बऱ्यापैकी प्रगत आहे आणि चांगला आहे.